दुपारची वेळ होती. झाडांच्या सावलीखाली आजोबा आणि नातू भाताच्या मळ्यात काढणी केलेल्या पिकांची मोजणी करत होते. हवेत नुकत्याच वाळलेल्या भाताच्या पेंडीचा मंद सुवास दरवळत होता. नातूच्या चेहऱ्यावर अधीरपणा स्पष्ट दिसत होता. त्याला कामाचा कंटाळा आला होता. तो काम करताना पेंडीकडे बघायचा, पण मन मात्र खेळात होतं. तो आजोबांना कंटाळून म्हणाला,
आजोबा, लवकर करा ना, मला भूक लागलीय आणि खेळायलाही जायचंय.
तो मोजणी करताना कधी एक, दोन, तीन तर कधी पुन्हा एक म्हणायचा. आजोबा त्याच्याकडे पाहून हलकेसे हसले, पण त्यांच्या नजरेत शांत विचार दाटलेले होते. आजोबा नातवाला म्हणाले,
अरे बाळा, मोठं काम असो वा छोटं, घाई केली की चूक होण्याची शक्यता वाढते. कोणतंही काम नीट पार पाडायचं असेल तर तयारी गरजेची असते. चल, तुला एका राजकुमाराची गोष्ट सांगतो, ज्याने आपल्या आयुष्यातील सर्वात मोठ्या दिवसासाठी किती सुंदर तयारी केली होती.
राजकुमार? कोण आजोबा?
ते म्हणजे आपले प्रभू श्रीराम.
आजोबांनी दूर डोंगरांकडे पाहत हलकसं स्मित केलं.
त्यावेळी जनकपुरीत उत्सवाचं वातावरण होतं. प्रभू श्रीरामाने शिवधनुष्य तोडून आपले पराक्रम दाखवले होते. राजा जनकांनी आपली कन्या सीता यांचा विवाह प्रभू श्रीरामांशी लावला. त्यांनी प्रभू श्रीराम आणि सीता यांसाठी सोन्याचा रथ बोलावला होता. सोन्याच्या रथात बसून राम आणि सीता अयोध्येकडे निघाले. प्रभू श्रीराम विवाह करून अयोध्येत येत आहेत ही आनंदाची बातमी अयोध्येत वाऱ्यासारखी लटली. रस्त्यांवर तोरणं आणि फुलांच्या माळा लटकल्या.
तेज झळकला रे, शंखनाद गगनी गुंजला, राम नामे विश्व दंगला.
राजा दशरथांना कळलं, त्यांचे चिरंजीव राम परत येत आहेत. त्यांचा आनंद गगनात मावेना. त्यांनी तात्काळ प्रजेला आदेश दिला, आपल्या रामाच्या स्वागतासाठी सगळीकडे जय्यत तयारी करा. राम आणि सीता राजवाड्यात पोहोचले. त्यांनी राजा दशरथांच्या चरणांना स्पर्श करून आशीर्वाद घेतला. त्या क्षणी वृद्ध दशरथांच्या डोळ्यात आनंदाश्रू दाटले. त्यांनी ठरवलं, आता राज्याची जबाबदारी आपल्या ज्येष्ठ पुत्र रामाकडे सोपवायची. आणि मग ठरला तो दिवस.
प्रभू श्रीरामांचा राज्याभिषेक. संपूर्ण अयोध्या उजळून निघाली होती. दरबारात मंत्री, सेवक आणि लोक प्रत्येक जण आपल्या कामात गुंतलेला होता. राम स्वतः वडिलांकडून राजधर्म शिकत होते, गुरूंचे आशीर्वाद घेत होते. त्यांना ठाऊक होतं, राजा होणं म्हणजे मुकुट घालणं नव्हे, तर प्रजेच्या सुखाची जबाबदारी स्वीकारणं. त्यांना ह्या जबाबदारीची चांगलीच जाणीव होती.
आजोबा थोडा वेळ शांत राहिले. वाऱ्याने भाताच्या पिकांचा मंद सुगंध हवेत दरवळला. नातू गोष्ट ऐकून विचारात गेला होता. त्याने विचार करत आजोबांना विचारले,
म्हणजे आजोबा, कोणतंही काम घाईत न करता तयारी केली तर ते चांगलं होतं ना?
अगदी बरोबर बाळा. तयारी ही फक्त वस्तूंची नसते, मनाची, विचारांची आणि जबाबदारीचीही असते. जशी प्रभू श्रीरामांनी केली तशी. तेव्हाच काम पूर्ण होतं आणि त्याचं समाधानही मोठं मिळतं.
नातू शांतपणे मान डोलावून पुन्हा पिकांची मोजणी करायला लागला. यावेळी त्याच्या चेहऱ्यावर एकाग्रता होती आणि आजोबांच्या ओठांवर समाधानाचं स्मित. ह्या आजोबांच्या गोष्टीमधून आपण हा बोध घेऊ शकतो की कोणतंही मोठं काम करताना योग्य नियोजन आणि तयारी करणं हेच यशाचं खरं रहस्य आहे. आजोबांची ही छोटीशी पण बोध देणारी रामायणातली गोष्ट तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की कळवा. आजोबांची ही राज्याभिषेकाच्या तयारीची गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. अशा मजेशीर शिकवण देणाऱ्या आजोबांच्या गोष्टी ऐकण्यासाठी आपल्या ajobanchya goshti या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवर फॉलो करा. भेटूया पुढच्या गोष्टीत. तोपर्यंत आनंदी रहा आणि शिकत रहा.